पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. पारनेर तालुक्यातील सुपा या ठिकाणी श्रीमंत सरदार साबुसिंह महाराज पवार यांचं समाधीस्थळ आहे. शासन रस्ता करण्यासाठी समाधीस्थळ हटवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं ते समाधीस्थळ न हटवता रस्ता करण्यात यावा या मागणी संदर्भात त्यामुळं ते समाधीस्थळ न हटवता रस्ता करावा या मागणीसाठी श्रीमंत राजे पवार घराणे सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलं गेलंय. श्रीमंत सरदार साबुसिंह यांचं मराठा इतिहासामध्ये मोलाचं योगदान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोरणा मोहीम आणि कल्याण स्वारी छत्रपती शिवाजी महाराजांची तोरणा मोहीम आणि कल्याण स्वारी इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये कोकण प्रांत हस्तगत करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी साबुसिंहांबरोबर मोगल फौजेवर चाल करून पराक्रम गाजवला होता. सरदार साबुसिंह महाराज यांचा पराक्रम अतुलनीय आहे. महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतातील पवार कुळाचं ज्ञान मूळ पुरुष म्हणून सरदार साबुसिंह महाराज यांचं स्थान अटल आहे. महाराष्ट्रातील पस्तीस लाख पवार बंधूंचं ते श्रद्धास्थान आहे. सदर समाधीस्थळ हलवण्याप्रकरणी समस्त पवार आणि तमाम इतिहासप्रेमी जनतेच्या भावना अत्यंत तीव्र झाल्या. समाधीस्थळाची कारवाई त्वरित रद्द करावी अशी मागणी यावेळी श्रीमंत राजे पवार घराणे सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे केलेल्या निवेदनातून केली गेली आहे.
आज आम्ही इथं नगर कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलो. सुपे पारनेर रोडला आमचे श्रीमंत सरदार साबुसिंह महाराज यांचे समाधीस्थळ आहे. ते जवळजवळ सोळाशे साठमध्ये बांधले. साबुसिंह महाराजांचं फ्लॅशबॅक असं आहे की ते छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर पहिली मोहीम होती तोरणा किल्ला, ती जिंकताना सुद्धा ते त्यांच्याबरोबर होते. त्याच्यानंतर कल्याण स्वारीला ते बरोबर होते. व सोळाशे सत्तावन्न साली ते कोकण प्रांत जिंकायला साबुसिंह महाराजांना बरोबर घेऊन शिवाजी महाराज गेले आणि त्यांनी तिथं पराक्रम गाजवला आणि कोकण प्रांत जिंकला. असं साबुसिंह महाराजांचं स्वतःचं इतकं मोठं वलय असताना ज्यांचं या महाराष्ट्रामध्ये आणि म्हणजे पंचवीस लाख दार पवार आहेत, ज्यांचं श्रद्धास्थान आहे सुप्यातली जी समाधीस्थळ आहे ती आज ते समाज समाधीस्थळ रोडला रोड वायडिंगमध्ये जाते असं सरकारचं म्हणणं आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की आपण आज काय काय सिने कलाकार आहेत ज्यांच्या इथं उड्डाणपूल जातो तेव्हा तिथं उड्डाणपूल कॅन्सल केलेत. काही काही मोठी लोकं आहेत की ज्यांच्या इथनं रस्ता जातोय तो रस्ता वळवला आहे. आज पुणे शहरामध्ये काही ठिकाणी मेट्रो वळवली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की समोरची साईड मोकळी आहे जागा, जिथं सरकार हे समाधीस्थळ आहे तिथंच ठेवू शकतं आणि समोरच्या साईडला रस्ता वाढवू शकतं, समोर कुणाचंही नुकसान होणार नाही. पण इथं जवळजवळ आज सुपा काय महाराष्ट्र काय आणि भारतातल्या पस्तीस लाख पवारांचं श्रद्धास्थान असलेलं साबुसिंह महाराजांचं समाधीस्थळ हलवलं जाते. हे त्यांचे वंशज आहेत ज्यांचं म्हणणं आहे सुद्धा की बाबा ते समाधीस्थळ हलता कामा नये. आज लोक तिथं सोळाशे साठपासनं पूजा अर्चा करतात, म्हणजे यांचे पूर्ण वंशज पूजा अर्चा करतात, त्याचं सुशोभीकरण केलं आहे, त्याचे आता जीर्णोद्धार केलेला आहे, त्या अक्षयतृतीयाला त्याची पालखी असती, भाऊबीजेच्या दिवशी त्यांचं अभिवादनाचा कार्यक्रम असतो पुण्यतिथीचा. आज साबुसिंह महाराजांचं म्हणजे आज सुपा परगणा गाव त्यांनी अख्खा हा पंचकृषीचा वसवला. त्यावेळेला तिथल्या लोकांना कामधंदा दिला, रोजंदारी दिली. आज एवढं मोठं स्वराज्यासाठी त्यांनी बलिदान दिलं, पण हे सगळं बाजूला ठेवलं आणि आज सरकार म्हणते की समाधी रोडच्या वायडिंगमध्ये येते ती काढा. आमची मागणी एवढीच आहे की रोड समोरच्या साईडला वाढावं, समाधीस्थळ आहे तिथंच ठेवावं. अशी सर्व इतिहासप्रेमांची आणि पवारांची आणि सुप्यातल्या नागरिकांची आणि महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांची, पवारांची अशी इच्छा आहे की ते समाधीस्थळ तिथं राहावं.
त्यासाठी कुठल्या प्रकारचा अडथळा नाही. तर बा बाजूने रस्ता ते वळू शकतात. बाजूने व वळण्यासाठी एम I D सीच्या शेजारी जागा आहे आणि त्याच्यामुळं कोणाची नुकसान होणार नाही. तर रस्त्याला थोडंसं वळण देऊन ते रस्ता करू शकतात आणि समाधी संरक्षण व्हावे.
सिंह महाराज एक ऐतिहासिक पुरुष आहेत. सरकार ऐतिहासिक स्थळं वाचवण्याकरता लागल तेवढं हे करतं, म्हणजे तसे नियम आहेत आणि ह्या नियमाचं पालन करावं कलेक्टर साहेबांनी आणि सरकारने सुद्धा. आणि सगळ्या भारताचं नाही, शिवाजी महाराजांचं जे मुख्य खंद आहे साबुसिंह महाराज होते, त्यांची समाधी वाचवण्यासाठी अखंड पवार परिवार नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची मागणी ही आणि ती समाधी वाचवण्यासाठी तिथं आमचं आज साडेचारशे वर्षापासून आमचं श्रद्धास्थान हे वाचवावं, हीच आमची नम्र विनंती.
सुपा या ठिकाणी शिवा शिवाजी मा महाराजांच्या बरोबर ज्यांनी लढाया केल्या आणि त्या लढायामध्ये खूप चांगली कामगिरी केल्याबद्दल त्यांना सुपा ही जहागिरी दिली होती आणि आज त्यांच्या समाधीला जर तिथं जागा नसेल तर पवारांच्या या इतिहासाला काहीच अर्थ उरत नाही. त्याच्यासाठी कलेक्टर साहेबांना आणि सरकारला एवढीच विनंती आहे की ती समाधी काढल्याने त्यांचं रोडचं म्हणजे कुठलंही जागेचं हे होणार नाही. त्यांना साईडला थोडंसं रोड वळून घेतला तर आमचंही श्रद्धास्थान वाचलं जाईल, हीच विनंती आहे आणि त्यांनी तेवढं करावं.
यावेळी संस्थापक अध्यक्ष सागर पवार, उपाध्यक्ष रितेश पवार, संग्रामसिंह काका महाराज पवार, बाबा काका पवार, मोहन पवार, श्रीकांत पवार, निलेश पवार, समाधान पवार, विजय पवार, विठ्ठल पवार, रोहित पवार, बाळासाहेब पवार, पोपटराव पवार, सुरशिंगराव पवार, शिवाजी पवार, गुरुनाथ पवार, शकुंतला पवार यांसह श्रीमंतराजे पवार घराणे सामाजिक प्रतिष्ठानचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.